नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 267व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 20 जुलै 2025, 25 जुलैला श्रावण सुरू होतोय. त्या श्रावणाच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. पुन्हा एकदा आज आपल्यासमोर एक जुनीच गझल घेऊन आपल्यासमोर येतोय. ही गझल साप्ताहिक सकाळच्या 30 मार्च 1991च्या अंकामध्ये प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे साचा. मी नसे त्याच्यातला, मी नसे त्याच्यातला, मी नसे ह्याच्यातला, मी नसे त्याच्यातला, मी नसे ह्याच्यातला, जन्मल्यापासून मी वेगळ्या साच्यातला. मी नसे त्याच्यातला, मी नसे ह्याच्यातला, जन्मल्यापासून मी वेगळ्या साच्यातला. रोज मी स्वप्नी तुझे ओठ शोधाया निघे, रोज मी स्वप्नी तुझे ओठ शोधाया निघे, कैकदा ओसंडला फेस हा प्यालातला. रोज मी स्वप्नी तुझे ओठ शोधाया निघे, कैकदा ओसंडला फेस हा प्याल्यातला. काल मी होते कुठे, मी उद्या जाणार का? काल मी होतो कुठे, मी उद्या जाणार का? प्रश्न तू टाकू नको सारखा कोड्यातला. काल मी होतो कुठे, मी उद्या जाणार का? प्रश्न तू टाकू नको सारखा कोड्यातला. सोसले सारे परी बोललो केव्हा कुठे, सोसले सारे परी बोललो केव्हा कुठे, मी कधी ना ढाळला थेंबही डोळ्यातला. सोसले सारे परी बोललो केव्हा कुठे, मी कधी ना ढाळला थेंबही डोळ्यातला. जे मला सांगायचे तेच मी लिहिले इथे, जे मला सांगायचे तेच मी लिहिले इथे, तू पुन्हा समजून घे अर्थ या गाण्यातला. जे मला सांगायचे तेच मी लिहिले इथे, तू पुन्हा समजून घे अर्थ या गाण्यातला. मी नसे त्याच्यातला, मी नसे याच्यातला, जन्मल्यापासून मी वेगळ्या साच्यातला, जन्मल्यापासून मी वेगळ्या साच्यातला. धन्यवाद.